हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचं Pushplila fashion world and रेसिपीमध्ये. तर बघा फ्रेंड्स, जसं की free online blouse क्लासचा आज आहे दिवस चौसष्ट आणि कटोरी ब्लाऊजचा दिवस आहे चौथा. तर आतापर्यंत आपण एक ब्लाऊजवरून मापं बघितली, त्यानंतर छत्तीस मापाचं पेपर कटिंग आणि कापड कटिंग बघितलेलं आहे. तर आत्ताच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कटोरी ब्लाऊजचा पुढील भाग कसा स्टिच करायचा आहे ते सांगणार आहे. आता तुम्ही म्हणाल की एकाच व्हिडिओमध्ये ह्या सगळ्या गोष्टी सांगू शकते, बट बऱ्याच काही महत्त्वाच्या टिप्स असतात, tricks असतात, या सगळ्या गोष्टीचा विचार करता मी असं ठरवलं की एक एक पार्ट तुम्हाला समजून सांगावं, कारण की ह्या गोष्टी नवीन लोकांना खूप जास्त महत्त्वाच्या ठरतात. आणि कटोरी ब्लाऊजमध्ये आपण जेव्हा स्टिचिंग करतो ना तेव्हा छोट्या छोट्या काही टिप्स आहेत त्यासुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पुढील भाग स्टिच करत आहोत, तर चला. तर बघा, सगळ्यात पहिले ज्यावेळी आपण कटोरी आता इथे सुरुवात करणार तेव्हा ही ही बाजू आहे ना, ही गोलवा, ही सरळ ठेवून घ्यायचं आणि हा कपडा उलटा ठेवायचा. हा इकडे सरळ बाजू आहे खालच्या बाजूला आणि इथे उलटी बाजू आहे. त्यानंतर इथे हा जो गोलवा आहे तो म्हणजे कसा कटोरी आपली स्टिचिंग झाल्यानंतर सरळ येणार आहे. त्यानंतर आता स्टिच करून घ्यायचं. आता इथे महत्वाचं की जो काही टक्स आपण दिलेला आहे बघा, इथे एक मार्क आहे बरोबर, सो तोच मार्क आपल्याला इथे सुद्धा करून घ्यायचा. तर त्यासाठी असं सरळ ठेवून घ्यायचे एकावर एक, हे बघा, आणि फक्त टॅप करायचं. टॅप केलं की दुसऱ्या साईडला सुद्धा येते, हे बघा आलेली आहे. आता मार्क करून घेऊया. ठीक आहे, कटोरीचं झालं. आता पट्टीचं सांगते तुम्हाला, क्रॉस पट्टी, ब्लाऊजचा कपडा सरळ ठेवून घ्यायचं, अस्तरच्या क्रॉस पट्ट्या इथे ठेवून घ्यायच्या. त्यानंतर आता बघा खालच्या बाजूने आपल्याला टीप द्यायची आहे, अशी सरळ ठेवायची, सरळ इकडे दुमडायची आणि इथे दाबटीप द्यायची आहे. आता आतल्या बाजूने फोल्ड करून वरच्या बाजूने टीप द्यायची आहे. आता चारी बाजू फिक्स करून घ्यायच्या.
तर आता इथे बघा, ती एक्स्ट्राचा जो कपडा होता तो कटिंग केला. त्यानंतर आता इथे ही दुसरी साईड घेतलेली आहे. दुसऱ्या साईडला सुद्धा खाली मुडपून घ्यायचं आणि चारही बाजूला आपल्याला ती टीप ही फिक्स करायची आहे, जसं आपला आहे तसं सेम. ठीक आहे. साईड पार्ट बघा, साईड पार्ट जसे आहेत तसे स्टिच करायचे, फक्त ही आतली बाजू आणि ही सरळ बाजू एवढंच लक्षात ठेवायचं, बाकी आहे तशी स्टिच करून घ्यायचं साईड पार्टला. तर बघा आता आपले साईड पार्ट सुद्धा झालेले आहेत. आता आपल्याला मेन महत्वाचं आता katori लावायची आहे. तर बघा एक पार्ट मी घेतला. katori लावताना महत्वाचं की बघा हाय, ही जी साईड आहे इथे, इथून आपल्याला आता katori सुरुवात करायची आहे, बरोबर. हे बघा, हे बघा, तर काय करायचं, हा जो इथे तुम्हाला चॉक करून दाखवते, ह्याच तर महत्वाच्या टिप्स आहेत आपल्या. इथे बघा असा त्रिकोण तयार झाला पाहिजे, एवढा भाग आपल्याला सोडून द्यायचं आणि त्यानंतर आपल्याला इथून टीप घ्यायची. टीप घेताना सुद्धा पाऊण इंच तीन म्हणजे तीन रेषा अशा व्यवस्थित इथे असं हळूहळू व्यवस्थित, आणि टीप मारताना हळू पूर्ण गोलाकार टीप मारायची, थोडं थोडं थांबायचं आणि नंतर मारायची. मी तुम्हाला स्टिच करताना सुद्धा दाखवून देणार. हे बघा आता इथे आपण ही साईड सोडली, ठीक आहे. त्यानंतर आता स्टिचिंगला घेऊया. हे बघा, हे बघा त्रिकोण जो होता कॉर्नर कॉर्नर सो तो सोडून दिला. त्यानंतर सरळ यायचं. आता समजा तुम्ही खूप नवीन आहात तर टेपने काय करायचंय, मार्क करून घ्यायचं आहे अगोदर. आता मला तेवढी गरज पडत नाही पण सांगते माहिती म्हणून. तीन रेषा आपल्या इथे मार्क करून घ्यायचं पूर्ण, म्हणजे काय होतं अजिबातच आपला ब्लाऊज चुकत नाही आणि जी टीप आहे ती सरळ येते बघा. ठीक आहे, हे बघा अशी मार्क करून घ्यायचं. हे बघा, ठीक आहे, व्यवस्थित, म्हणजे कुठल्याही प्रकारचा ब्लाऊज शिवताना चूक व्हायला नकोय. हे बघा, ठीक आहे. आता आपल्याला ह्याच रेषेवरती टीप मारायची आहे. हे बघा थांबायचंय, सुई आतमध्ये गुंतवायची आणि katori अशी फिरवायची. ठीक आहे, गोलाकार गोलाकार katori फिरवायची आहे. हे बघा परत सुई आतमध्ये फसवायची आणि katori गोलाकार फिरवून घ्यायची. हे बघा सुई आतमध्ये फसली, पुन्हा व्यवस्थित टीप आणि आपली जी katori ती गोलाकारच बसायला हवी, तरच तो कटोरीचा शेप व्यवस्थित बसतो. हे बघा ठीक आहे, आता तुम्हाला दाखवते. हे बघा, आला व्यवस्थित गोलाकार. हा गोलाकार गोल येणं फार गरजे-, गरजेचं आहे बघा. ठीक आहे, त्यानंतर आता आपण दुसरी टीप त्यावरतीच मारून घ्यायची. ही टीप चेक करायची की सरळ आपण जिथे मार्क केलंय तिथे आली का, थोडीशी वाकडी तिकडे असेल तर दुरुस्त करून घ्यायचं आणि त्यावरतीच किंवा त्याच्या थोडंसं बाजूला आपण दुसरी टीप मारून घ्यायची. ठीक आहे, त्यानंतर महत्वाचं आता टक्स बघा, जो काही टक्स आहे आपला सो तो व्यवस्थित इथे बघा मॅच करायचं. हे बघा, आणि टीप मारायची आहे, लॉक करायचं वरच्या बाजूला आणि पुन्हा दुसरी टीप घ्यायची. ठीक आहे, आता हा जो भाग आहे हा काही जण कट करतात, कट केला तरी चालतो, नाही केलं तरी चालतो. त्यानंतर बघा इथे असं ओपन करायचं. हा, त्यानंतर ही पूर्ण हा जो ही जी टीप आहे ती अशी धरायची आणि एकदा इथे मशीनला घासून घ्यायचं. म्हणजे काय होतं की तो जो टक्स आहे तो प-, परफेक्ट असा उभा राहतो. हे बघा, हे बघा असं. ठीक आहे, तुम्ही ही खालचा कपडा एक्स्ट्राचा काही जण कटिंग करतात, काही जण नाही करत. मी सुद्धा नाही करत. समजा काही प्रॉब्लेम झाला फ्युचरमध्ये आपल्याला katori मोठी करायची असेल, समजा हा ब्लाऊज पाच वर्षानंतर घालायचा आहे, katori मोठी करायची, त्यावेळेस हे जर कटिंग असेल तर काही करता येत नाही, तर आपण असे ब्लाऊज सुद्धा दुरुस्त करू शकतो. म्हणून हे शक्यतो कटिंग न करता असंच ठेवायचं. हे बघा, ठीक आहे, आता आपल्याला लावायची आहे कमरपट्टी. तर कमरपट्टी लावताना सुद्धा एक महत्वाची टीप सांगून देते. हे बघा, जसं तुम्हाला इथे आपण कटोरीला बघा कॉर्नर साईडला काढले, सो तसेच कॉर्नर आता इथे पण काढायचे आणि सरळ टीप घ्यायची आहे. आणि इथे तुम्ही मार्क करू शकता, जी मार्क मी तुम्हाला कटोरीला सांगितलं, तीन तीन रेषांचं मार्क. ठीक आहे, तर असं मार्क करून आपण हे बघा हे कॉर्नर आता मी बाहेर काढणार आणि टीप जी आहे ती मात्र सरळ घ्यायची आपल्याला. ठीक आहे, हे बघा जसं आहे तसं.
हे बघा दाखवते तुम्हाला, हे बघा आलं सरळ, हे बघा. ठीक आहे. आता आपल्याला डबल टिप मारून घ्यायची त्याच्यावर. ठीक आहे. आता आपल्याला आता हा जो आपला ब्लाऊज आहे हा आहे बटनचा ब्लाऊज, त्यामुळे आता हे बघा ब्लाऊज पण आहे माझ्याकडे. तर बटनचा ब्लाऊज असल्यावर काय असतं ना की काच पट्टी जी आहे ही वरून येते ह्या बाजूला डाव्या हाताला, आणि जर हुक लुकचं असलं ना की आतली बाजू जी असते ना ती ह्या बाजूला येते. आता इथे बघा बाहेर आलेली आहे, तर आपल्याला ही काच बटन पट्टी लावायची आहे. तर तीन इंचाचं मी आता इथे हा जो कपडा आहे तो तीन इंच आहे आणि उंची आपल्या ह्याच्यानुसार जेवढी असेल तेवढी घ्यायचं. हे कटिंगच्या वेळेसच तुम्हाला दाखवलं मी, बरोबर, त्यामुळे एवढा काही इश्यू आता इथे नाही. आता महत्वाचं बघा असं आहे तसं एक टीप मारून घ्यायची, सरळ घ्यायचं आणि इथे मुडपायचं. ठीक आहे. खाली लॉक करायला विसरायचं नाही. इथे मुडपून घेतलं. त्यानंतर बघा हे बघा आता महत्वाचं की इथे एक आणि इथे एक दुसरा फोल्ड द्यायचा. ठीक आहे. आणि ही जी पट्टी आहे ही पट्टी आपल्याला सव्वा एक इंच किंवा एक इंच तर यायलाच पाहिजे, कमीत कमी एक इंच यायला पाहिजे. बटनची पट्टी, काचची पट्टी जी आहे ती आपण सव्वा एक इंच यायला पाहिजे आणि ही पट्टी एक इंच यायलाच पाहिजे असा अंदाज घ्यायचं किंवा मोजून घ्यायचं. तुम्ही नवीन असाल तर मोजून घ्या. हे बघा इथे मोजून घ्यायचं, बघा बरोबर एक इंच आहे. सो आता काय करायचं आपल्याला फायनलची टीप वरून मारायची आहे. हे बघा ठीक आहे, असं धरायचं आणि वरून आता फायनलची टीप आपण घेणार आहोत. झालं, लॉक करायला विसरायचं नाही. त्यानंतर इकडे सुद्धा एक टीप तुम्ही देऊ शकता. हे बघा ठीक आहे, हे बघा झालं. आता ही पट्टी तर आपली झाली. आता ही किती आहे ती ब्लाऊजला लगेच मोजून घ्यायचं. ब्लाऊज आहे आपल्याकडे बरोबर, त्यामुळे तर इथे लगेच मार्क करून घेऊयात. हे बघा एवढी आपली तयारी आहे आणि हा एक्स्ट्राचा कपडा आहे बरोबर. सो असा असेल तर थोडासा कट मारायचा. हे बघा फिनिशिंगसाठी ह्या महत्त्वाच्या टिप्स आहेत बघा. ठीक आहे, झालं, आता एक साईड झाली. आता इथे लगेच मी तुम्हाला ह्याची गळापट्टी सुद्धा लावून दाखवते, म्हणजे ही पूर्ण साईड आपली ओके होणार आहे. हे बघा, आता गळापट्टी लावायच्या खूप साऱ्या पद्धती मी तुम्हाला शिकवलेल्या आहेत. तीन चार पद्धती मला वाटतं मी शिकवलेल्या आहेत. वन टकच्या ब्लाऊजमध्ये वेगळी पद्धत, टू टक्सच्या ब्लाऊजमध्ये वेगळी पद्धत, अशा पद्धती शिकवलेल्या आहेत ऑलरेडी. हे बघा, आता इथे कॉर्नरला तुम्ही टिप मारून घेऊ शकता, थोडासा कपडा मुडपून, पण आता ही बंद बाजू आहे ऑलरेडी कपड्याचीच, त्यामुळे मी काही केलेलं नाही. ठीक आहे, असं सरळ आलो. आता बघा इथे जिथे गोलवा आला ना तिथे थोडे थोडे चुन्नट घ्यायचे आहे, थोड्या थोड्या, छोट्या छोट्या. ठीक आहे, दोनच घेतल्या तरी चालतंय, फक्त जो गोलवा आहे तिथे व्यवस्थित फिनिशिंग यावी यासाठी ह्या चुन्नट घेतल्या जातात. त्यानंतर आता इथे आपल्याला मुडपून घ्यायचंय, त्यामुळे थोडासा कपडा एक्स्ट्रा घेतला. आता इथे ही साईड मुडपून घ्यायची बघा, अशी बंद करून घ्यायचं आपल्याला, आणि जो काही आपली पट्टी आहे त्यावरती मार्क करायचंय. हे बघा इथे, ठीक आहे. त्यानंतर आता आतमध्ये आपल्याला मुडपायचं आहे. हे बघा डायरेक्ट आतमध्ये, ठीक आहे, असं. आणि इथे मात्र आता हात शिलाई करायची आहे. हे बघा असं मुडपून घ्यायचं आणि हात शिलाई मात्र करायची आहे. त्यासाठी इथे इथे एक टीप द्यायची, पण ब्लाऊजच्या कपड्यावरती द्यायची. हे बघा अस्तरचा जो कपडा आहे त्याच्यावरती द्यायची. हे बघा, ठीक आहे. आणि आता आतमध्ये मुडपून घ्यायचं इथे, आणि आपल्याला काय करायचं इथे हात शिलाई करायची आहे. ठीक आहे, हे बघा झाली. तर आपली एक साईड इथे झालेली आहे. ठीक आहे, तर बघा तुम्ही इथे मी सगळा ब्लाऊज तुम्हाला एक साईड पूर्ण दाखवते. katori थोडीशी वेगळी असू शकते कारण आपली katori वेगळी आहे. तर ही हा ब्लाऊज मी नाही शिवलेला, हा वेगळा आहे, सो थोडंफार मिसमॅच होऊ शकतं, थोडीशी जास्त आहे यांची. ठीक आहे, काय हरकत नाही. तर आता बघा जसं सांगितलं तसं एक साईड, आता आपण दुसरी साईड शिवून घेऊयात. तर इथे हात शिलाई सुद्धा एंडला दाखवते तुम्हाला मी.
तर आता इथे दुसरी साईड सेम जशी पहिली साईड शिवली आपण तशीच आता इथे सुद्धा शिवून घ्यायची. हे बघा,
तर आता इथे बघा दुसऱ्या साईडला सुद्धा साईड पार्ट आणि katori ही जॉईन करून घेत आहे. आणि ह्यामध्ये जसं की आपण कॉर्नर काढतो सो तसाच कॉर्नर इथे सुद्धा काढला. त्यानंतर कटोरीचे टक्स फिक्स केलेले आहेत आणि त्यानंतर खालची जी कमरपट्टी आहे सो ती सुद्धा लावून घेतलेली आहे, प्रेसपट्टी कमरपट्टी. आता हे झाल्यानंतर आता आपल्याला लावायचं आहे काजपट्टी.
इथे लावणार आहोत, तिथे बटन पट्टी लावली बरोबर. तर आता इथे आपण काच पट्टी लावणार आहोत. तर काच पट्टी अगदी इझी असते. हे बघा, असं फोल्ड द्यायचं. आता ती जी पट्टी होती ती आपण काय केलं होतं की आतून घेतली होती आणि बाहेर फोल्ड केली होती पहिलीवाली, कारण इथे बटन लावतो, बाहेर यायला पाहिजे. आता ही आतमध्ये जायची म्हणून काय करायचं, वरून लावायची, खाली फोल्ड द्यायचं. हे बघा, ठीक आहे. हे बघा, ठीक आहे, ठीक आहे. आता सव्वा एक इंच यायला पाहिजे. असं का, कारण इथे आपण काज बनवतो आणि काज हे सव्वा एक इंच यायला पाहिजे, हे लक्षात घ्या. हे बघा, वरच्या बाजूने आपल्याला सव्वा एक इंचची पट्टी यायलाच पाहिजे, कारण काज कसे ना थोडे कमी जास्त जास्तच असतात ते, बरोबर. त्याच्यामुळे हे बघा, इथे सुद्धा बघा ही पट्टी छोटी आहे पण काज बघा बाहेर गेलंय, तसं नाही व्हायला पाहिजे. म्हणून काय करायचं, हे बघा ही एकच इंचाची पट्टी घेतली म्हणून प्रॉब्लेम झालेला आहे. तर आपण काय करायचं आता, वाटल्यास असं सरळ ठेवा आणि सव्वा एक इंच वरती मार्क करून घ्या. हे बघा, सरळ ठेवायचं आणि सव्वा एक इंच वरती मार्क करून घ्यायचं. ठीक आहे. आता इथे लाईन मारून घेऊयात, इथे एवढी पट्टी आपली यायला पाहिजे. मग काय करायचं, इथे बघा, इथे बरोबर असं करायचं. आणि आता आपल्याला माहिती आहे की ही आपली फिटिंग यायला पाहिजे, तर हा उरलेला कपडा काय करायचा, असा फोल्ड करून घ्यायचा. ठीक आहे. हे बघा, आता मात्र आपल्याला टीप मारायची आहे. हे बघा, टीप मारताना नेहमी वरून मारायची. ठीक आहे.
आणि एक कॉर्नरला मारू शकता किंवा मध्ये पण मारू शकता. ठीक आहे, आता बघा जे काही आहे ते व्यवस्थित माप घ्यायचंय आणि आता आपल्याला इथे सुद्धा गळापट्टी लावून घ्यायची आहे. ठीक आहे, तर आता गळापट्टी लावण्याच्या अगोदर हे बघा असं मुडपून घ्यायचं, म्हणजे इथे काय होणार ते पॅक होणार. ठीक आहे, आणि लॉक करायचं. आता इथे जो गोलवा आहे तिथे चुन्नट येणार आहे, जसं की तुम्हाला मी मागे सांगितलं होतं, मगाशी पण सांगितलं होतं, बरोबर. असं एक घेऊ शकतात, दोन घेऊ शकतात, तीन सुद्धा घेऊ शकतात. इथे मी दोनच घेतले कारण गोलवा काही एवढा असं एकदम डीप गोलवा नाही. ठीक आहे, आता बघा कपडा इकडे मुडपायचा आहे, ह्यावरती एक टिप मारायची. तर आता आपल्या आपली पुढची बाजू ही झालेली आहे. तर आता मी तुम्हाला हात शिलाई दाखवून देते. ठीक आहे, हे बघा पुढची साईड आपली परफेक्ट झालेली आहे. क्रॉस पट्टी सुद्धा सरळ सरळ आली आहे, katori व्यवस्थित आहे, सगळ्या गोष्टी आपल्या परफेक्ट आहेत. ठीक आहे, हे बघा आता आपण हात शिलाई तुम्हाला दाखवून देते लगेच, म्हणजे आपला पुढचा भाग हा पूर्ण कव्हर होणार आहे. तर बघा मगाशी तुम्हाला सांगितलं तसंच अगदी इथे कपडा फोल्ड करून घ्यायचं व्यवस्थित. हे बघा, ठीक आहे, आता आपल्याला हात शिलाई करायला घ्यायची. तर हे बघा असा कपडा घेतला की इथून आपल्याला हात शिलाई करायला घ्यायची. हात शिलाई करताना पहिले आपल्याला इथे एक गाठ देऊन घ्यायची आहे. हे बघा इथून घेतलं की ह्या गोलव्यामधून एक अशी गाठ देऊन घ्यायची आणि आता करायची हात शिलाईला सुरुवात. तर बघा हात शिलाई करताना नेहमी लक्षात ठेवायचं, खालच्या बाजूने कमी आणि वरती जास्त असं घ्यायचं. हे बघा आता हा मॅचिंग धागा आहे, तर तुम्ही म्हणाल की जास्त घेतलं तर चालेल का, पण नाही घ्यायचं. हात शिलाई ही बारीकच पाहिजे नेहमी, किती पण मॅचिंग धागा असू दे, आपण हात शिलाई करताना बारीकच करायची आहे. हे बघा, कुणी तिरकस करतं, कुणी हात शिलाई ही सरळ सुद्धा करतं, मी तिरकसच घेते. हे बघा, आणि कपडा व्यवस्थित म्हणजे असं अंदाज घेत घेत सरळ आला पाहिजे असं घ्यायचा कपडा, म्हणजे व्यवस्थित येतं ते. आणि खूप म्हणजे अगदी नवीन नवीन जे व्हिडिओ आहेत ना ते तुम्ही जाऊन चेक करा. मी अगदी बारकाईने हात शिलाई वगैरे ह्या गोष्टी खूप समजावून सांगितलेल्या आहेत. तिथे ना बटन लावणे, काच घर म्हणजे आपण मशीनवरती सुद्धा काच करू शकतो, हाताने सुद्धा काच करू शकतो, सगळ्यांचे व्हिडिओ मी तुम्हाला दिलेले आहेत बघा. दिवस मला वाटतं अकरा पासूनचे दिवस असतील बघा, दिवस अकरा पासून मध्ये आहेत. जे तुम्हाला घरी सुद्धा जर समजा तुम्हाला बटन करायचे असतील तर तुम्ही करू शकता, असं आहे. तर बघा आता इथे पटापट हात शिलाई मी करून घेत आहे.
तर बघा फ्रेंड्स, कटोरीच्या आपण महत्त्वाच्या टिप्स आणि tricks या सगळ्या गोष्टी इथे बघितलेल्या आहेत. शिवाय कटोरीचे टक्स कसे द्यायचे किंवा क कुठे कॉर्नर करायचा, कुठे टिपा द्यायच्या, सगळ्या गोष्टी अगदी सविस्तर टिप्स आणि tricks सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत.
चमच्याने ते हे करून घेतलं. त्यानंतर इकडे बघा आपलं जे काही कालवण आहे त्याला उकळी आलेली आहे. सो ही उकळी आपल्याला पाच मिनिटासाठी घ्यायची आहे.
तर फ्रेंड्स, हा होता माझा आजचा व्हिडिओ.
आणि पाच मिनिटं उकळी झाल्यानंतर काय होतं ना, जो काही मसाला आहे तो छान असं शिजवून निघतो आणि आपलं कालवण जे आहे हे तयार होतं बघा.
व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि खूप सारा सबस्क्राईब करा. तर भेटूत आपण पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
तर आता आपल्याला करायला घ्यायचे आहेत आता पुन्हा.
तोपर्यंत सर्वांना बाय.
तर आता.